नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत टोमॅटोची चटणी. सुरुवातीला मी जे 3 टोमॅटो घेतले आणि ते असे बारीक असे त्याचे काप करून घेतलेले आहे. आता कढईत मी थोडे तेल टाकून घेतलेले आहे, त्यात थोडे जिरे टाकलेले आहे मी आता, आणि त्यानंतर थोडेसे अर्धा चमचा तिखट टाकलेले आहे. तिखट कमी प्रमाणात टाकायचे आहे. त्यानंतर आपण जे बारीक केलेले टोमॅटो आहे त्याचे काप करून घेतलेले आहे, ते काप आपण कढईत टाकून द्यायचे आहे आणि ते हलवून घ्यायचे. नंतर त्यात थोडे आपण मीठ टाकून घेऊ. नंतर ते आपण चांगले हलवून घ्यायचे आहे. नंतर त्यावर आपण ताट झाकून देऊ. थोडा वेळ 5च मिनिटात ते आपले टोमॅटो व्यवस्थित मऊ होऊन जातील छान. आता मी झाकण काढून बघते तर ते टोमॅटो आता असे छान मऊ झालेले आहे. तर ते अतिशय मऊ होण्यासाठी आपण चमच्याने ते चांगले असे दाबून घ्यायचे आहे व्यवस्थित, ते म्हणजे ती अतिशय चटणी मऊ होईल अशी. आता मी त्यात थोडीशी साखर टाकलेली आहे, म्हणजे आपली गोड आंबट अशी ही चटणी छान अशी तयार झालेली आहे. त्यात मी फक्त जिरं टाकलेलं आहे, थोडे तिखट टाकलेले आहे, थोडेसे मीठ टाकलेले आहे आणि किंचित अशी साखर टाकलेली आहे थोडी, त्यामुळे ती अतिशय चविष्ट अशी चटणी आपली तयार झालेली आहे. साखर चांगली आपण हलवून घ्यायची आहे आणि थोडा एकच सेकंद आपल्याला ते ताट फक्त झाकून द्यायचे आहे, म्हणजे आपली ती साखर आहे ना छान विरघळून जाईल त्यात आणि आपली छानशी अशी चटणी तयार झाली. अशा पद्धतीने ही चटणी अतिशय छान अशी तयार झालेली आहे. या चटणीमध्ये कांदा किंवा लसूण असा कुठलाही वापर मी केलेला नाही, तरी देखील ही चटणी अतिशय छान लागते खायला. मुलांना टिफिनसाठी सुद्धा आपण ही चटणी देऊ शकतो. तसेच मुलं ही चटणी नुसती देखील खाऊ शकतात. अतिशय चविष्ट अशी चटणी ही तयार होते. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.